एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
महाराष्ट्रात सर्वत्र परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान केले आहे. तसेच काहीसा प्रकार कल्याण ग्रामीण भागातील श्री मलंगगड येथील शेतकरी सुभाष पाटील यांचा झाला आहे. पाटील हे एका पायाने दिव्यांग असून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह शेतीपासून करतात. मागील काही तासापासून विजेच्या कडकडांसह कल्याण शहराला पावसाने झोडपले आहे. यामध्ये सुभाष पाटील यांचे घराचे छत कोसळले असून त्यांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नैसर्गिक संकटाची माहिती मिळताच घटनास्थळी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी धाव घेतली व त्यांच्या मातोश्रीच्या नावाने स्थापन केलेल्या गुंजाई फाउंडेशनच्या वतीने आर्थिक मदत दिली. यावेळी पाटील कुटुंबियांनी महेश गायकवाड यांचे आभार मानले.
नमस्कार, माझं नाव सुभाष पाटील आहे. मी कुशिवलीला राहतो. रात्री जास्त पाऊस झाल्यामुळं माझं घर पडलं आणि ही गोष्ट महेशदादा गायकवाड यांना कळल्या कळल्या त्यांनी येऊन पूर्ण घराची पाहणी करून मला आर्थिक मदत केली. आणि आम्हाला माहीत होता कोणी येईल तर ते महेशदादा गायकवाड हेच येतील आणि त्यांनीच मला मदत केली, म्हणून मी त्यांचं मनापासून आभार मानतो.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.